टी20 विजयाची वर्षपूर्ती, खेळाडूंनी जडेजाची घेतली फिरकी. 29 जून रोजी भारतीय संघाच्या T20 world cup champions विजयाची वर्षपूर्ती होती. मागल्या वर्षी म्हणजेच 24 जून 2024 विजयाची रोजी भारताने दक्षिण आफ्रिकेला नामवत टी20 वर्ल्ड कप वर आपले नाव कोरले होते. भारतीय संघ दुसऱ्या कसोटी सामन्यासाठी सध्या बर्मिंगहम मध्ये आहे. टीम इंडियाने बर्मिंगहम मध्ये या विजयाचे सेलिब्रेशन केलं. या दरम्यान टीम इंडियाचे खेळाडू रवींद्र जडेजाला चिडवताना दिसले. भारतीय संघाने बर्मिंगहम मधील टीम हॉटेलमध्ये केक कापत भारताच्या वर्ल्ड कप विजयाचा वर्षपूर्तीचं सेलिब्रेशन केलं. या दरम्यान दोन केक ठेवण्यात आले होते. एका केकवर टीम इंडिया तर दुसऱ्या केकवर चॅम्पियन्स टी20 वर्ल्ड कप 2024 असं लिहिलं आहे. या सेलिब्रेशनसाठी टीम इंडियाचे सर्व खेळाडूही तिथे उपस्थित होते. बीसीसीआयने या सेलिब्रेशनचा व्हिडिओ शेअर केला आहे. केक नेमकं कोण कापणार यावर मोठा गोंधळ उडाला होता. टीम इंडियाचे दोन्ही सिनियर खेळाडू रोहित शर्मा आणि विराट कोहली तर या दौऱ्यावर नसल्याने केक कोण कापणार असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळेच सर्वच जण एकमेकांना पुढे पुढे करत होते. सर्वांनी आधी अर्शदीप आणि सिराजला पुढे केलं. तितक्यात जसप्रीत बुमराहकडे बोट दाखवत एक जण मॅन ऑफ the series म्हणाला आणि अर्शदीपने त्याला केक कापण्यासाठी पुढे घेतलं. एक केक बुमराने तर दुसरा केक सिराजने कापला आणि दोघांनीही एकमेकांना भरवला. केक कापल्यानंतर सर्वच जण एकमेकांना केक भरवत होते. मॅन ऑफ the series म्हणत पंतने बुमराला केक भरवला. यानंतर पंतने जडेजाला पकडलं आणि म्हणाला, "जड्डू भाईला हॅपी रिटायरमेंट, एक वर्ष झालं." तितक्याच मागून बुमरा आणि सिराजनेही हॅपी रिटायरमेंट म्हटलं. हे ऐकून जडेजाला म्हणाला, "एकाच फॉर्मॅटमधून रिटायरमेंट घेतली आहे." हे ऐकून सगळेच एकदम हसू लागले. भारताने टी20 विश्वचषक 2024 जिंकल्यानंतर सर्वात आधी विराट कोहलीने टी20 फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली. यानंतर रोहित शर्मा आणि मग रवींद्र जडेजाने टी20 क्रिकेटला अलविदा केला. भारताच्या वर्ल्ड कप विजयाचा वर्षपूर्तीसह या तिन्ही खेळाडूंनी टी20 निवृत्तीलाही एक वर्ष पूर्ण झालं आहे.